कफ सिरपमुळे बालकांच्या मृत्यूचं गंभीर प्रकरण सध्या खूप चर्चेत आहे. यातच आता यवतमाळ जिल्ह्यातल्या कळंब तालुक्यातील पिंपळखुटी येथील 6 वर्षाच्या मुलाचा सर्दी खोकल्याचं औषध घेतल्यानंतर मृत्यू झाला. FDAनं संबंधित रुग्णालयातील मेडिकलमधून 5 औषधांचे नमुने घेऊन प्रयोगशाळेत पाठवले आहेत. या घटनेनं प्रशासन अलर्ट मोडवर आलंय. पालकांनी मुलाला वीर वामनराव चौक येथील बालरोग तज्ज्ञाकडे उपचारासाठी आणलं. 4 ऑक्टोबरला प्रथम तपासणी करून ते गावी गेले. मात्र 2 दिवसांच्या औषधांनंतरही आराम नसल्यानं ते पुन्हा 6 ऑक्टोबरला बालरोग तज्ज्ञाकडे आले. डॉक्टरांनी औषधी बदलून दिली. मात्र दुसऱ्या दिवशी सायंकाळी मुलगा अचानक बेशुद्ध पडला. तातडीनं पालकांनी मुलाला त्याच डॉक्टरकडे आणलं, पण त्याची प्रकृती पाहून डॉक्टरांनी त्याला शासकीय रुग्णालयात नेण्यास सांगितलं, जिथे त्याला मृत घोषित करण्यात आलं. मध्य प्रदेश, राजस्थान आणि इतर ठिकाणी कफ सिरपमुळे बालकांचा मृत्यू झालाय. या प्रकरणात कोल्ड्रिफ कफ सिरप बनवणाऱ्या फार्मा कंपनीच्या संचालकाला अटक करण्यात आली असून चौकशी सुरू आहे. दरम्यान यवतमाळ जिल्ह्यात एका मुलाच्या मृत्यूमुळे प्रशासन अलर्ट झालंय. औषधाची गुणवत्ता किंवा इतर कोणतंही कारण शोधण्यासाठी अन्न आणि औषध विभागानं कारवाई करत मेडिकल स्टोअरमधून 5 औषधांचे नमुने जप्त केले आहेत. पोलिसांनीही या प्रकरणात तपास सुरू केलाय. आता लॅब रिपोर्ट आल्यानंतरच मुलाच्या मृत्यूचं खरं कारण स्पष्ट होईल.